स्वच्छता खूप महत्वाचं, म्हणून तर त्या दिवशी सगळी स्वच्छता ते आंब्याचं वगैरे छान.
हो.
व्हिडिओ करताय होय सर? काय घेतलाय? व्हिडिओ करायला अरे या.
याला मग काय सांगायचं?
ठीक आहे.
महिला भाग विकत आहेत ते.
तुमचं खुपतंय का आता ही? हा? काय विक्री झाली?
झाले ना तुझे?
तुझे झाले का?
शाबास.
आलं संपलं का?
मॅडम.
ही कसं मग ह्याच्यातला रॉकेट कसं चालायचं?
आता प्रशालेमध्ये आपण विविध उपक्रम साजरे करतो, त्यापैकीच एक आठवडा बाजार. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये व्यवहार करताना येणाऱ्या अडचणी सुद्धा त्यांच्या लक्षात येतात. बाजारामुळे गणिती क्रिया किंवा इतर गोष्टी प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना समजावेत या दृष्टिकोनातून हा आठवडा बाजार श्री धुळाजीराव झिंबल विद्यालयामध्ये भरवण्यात आलेला आहे.
भाभी, बाजार कसा वाटला?
काय बोलू, बाजार मस्त एकदम छान वाटला. आता काय करायचं, आता काय सांगू, मला बी काय कळणार. बारक्या पोरांच्या मानानं मस्त होता. काय टोल लागलं तर सिटी सारखं भाजीपाला लेकरं घेऊन बसले, ती इकरी होत्या. आम्ही इकरी घेतोय. अजून अजून काय पाहिजे? कसला भराय पाहिजे? चांगला भरला अडाणी मताचा बाजार.
बाजार कसा वाटला?
बाजार एक नंबर वाटला. लहान मुलाला मार्गदर्शन चांगलं आहे.
झिंबल हायस्कूलमध्ये आमच्या आजचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा झालेला आहे आणि यामध्ये विद्यार्थी, पालक आणि सर्व स्तरातल्या लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेऊन मुलांच्या या उपक्रमाला अगदी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि मुलांचा उत्साह खरोखर बघण्यासारखा आहे. मुलं याच्यामध्ये आर्थिक व्यवहारामध्ये खरोखरच अगदी हे होणार आहेत आणि त्यामुळं हा उपक्रम मुलांच्या ह्याच्या दृष्टिकोनातून, प्रगतीच्या दृष्टिकोनातून खूप छान आहे आणि माझ्या त्यांना शुभेच्छा.
स्टॉल मांडलेला आहे, त्याविषयी प्रतिक्रिया तुमच्या सांगा.
हा, हे स्टॉलवरचं जेवढं सामान होतं तेवढं सगळं संपलेलं आहे. म्हणजे खूप चांगल्या प्रकारे विक्री वगैरे झालेली आहे. ह्यात आम्ही पोहे आणि चहाचा स्टॉल मांडलेला. त्यात पोहे करताना आम्हाला खटके सरांनी खूप मदत केली आणि चहा करताना पण त्यांनी मदत केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा स्टॉल लावलेला. हा स्टॉल पण खूप चांगल्या प्रकारे चालला.
तुम्ही काय आणलेलं आहे? कसा वाटला बाजार?
बोला की.
हा, बोला. बाजार कसा वाटला? बाजार बद्दल.
छान वाटला बाजार. मुलांना पण कळतंय कसा व्यवहार करायचा ते.
तुम्ही काय काय खरेदी केलं?
सगळं भाजी खरेदी केली, कोथिंबीर खरेदी केली.
तुम्हाला बाजार कसा वाटला?
छान वाटला बाजार. मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळालं बाजाराचं.
आता तुम्ही काम करताय आशा वर्कर म्हणून, आशा स्वयंसेविका.
हा.
त्यात तुम्ही आहाराविषयी माहिती वगैरे समुपदेशन करता.
हा.
त्याचा येतं कुठं लाभ होतोय त्याविषयी बोला जरा.
काय भाजीपाला, पोषण आहार, मुलांनी पाणीपुरी ठेवलेले आहे, परत कुणी पोहे ठेवल्यात, कुणी चहा ठेवलाय.
बस.
तुम्ही आरोग्य सेविका म्हणून काम करता, त्यामध्ये सुद्धा आहाराविषयी जनजागृतीचा कार्यक्रम तुम्हाला राबवावे लागतात. आता या कार्यक्रमामधून, बाजारमधून तुम्हाला त्याची मदत होते, त्याविषयी कसं काय सांगू शकाल?
लोकसहभाग.
म्हणजे मुलांना बाजारात वाटताना सुद्धा स्वच्छता कशी करायची आणि कसं बाजार ही करायचा हे पण सांगितलं. आणि हिरव्या पालेभाज्या, गाजर, मुळा याचं पण आपल्या आहारात काय महत्व आहे ते पण सांगितलं.
छान.
सहा झाले. साई पंचे 30 रुपये. या 30 रुपये.
आता आम्ही आले ते दिसलं सर.
या बाजारामधून तुम्हाला काय सांगायचं आहे?
एक अभिरूप बाजार असून यातून मुलांचं व्यवहार ज्ञान आणि कौशल्य, त्याचबरोबर मालाची देवाणघेवाण या अशा इतर बऱ्याच बाबी त्यांच्या ह्याच्यात याव्यात, व्यवहारात याव्यात, त्यांचं ज्ञान वाढावं यासाठी असे वेगवेगळे उपक्रम घेऊन मुलांचे सुप्त गुण कौशल्य विकसित करण्याचा प्रयत्न या शाळेने केलेला आहे.
गणिती क्रिया शिकण्यासाठी या बाजारचा उपयोग कसा होतोय? गणित विषय शिकवताना हा बाजार कशा पद्धतीनं मदतीला येईल?
गणिती क्रिया शिकत असताना या बाजारातून मुलांना बेरजेचं, बेरीज, वजाबाकी, गुणाकार ह्या विविध क्रिया अभ्यासता येतात. पैशाच्या देवाणघेवाण करून या क्रिया त्यांना शिकता येतात, हे यातून स्पष्ट होत आहे.
मॅडम, बाजार कसा वाटला?
चांगलं आहे की, पोरांनी छान केलेलं आहे.
काय काय बघितलं तुम्ही बाजारात आणि काय?
आताच एंट्री केली मी, <laughs> 5च मिनिटं झाले.
आताच एंट्री केली.
आता एवढ्यातच एंट्री केलेली आहे, अजून काय बघितलं नाही बाजार.
बरं बरं, ठीक आहे. म्हणजे तुम्ही आत्ताच आलेला आहे. बाजारविषयी तुमचं काय मत आहे?
काय नाही, लहान मुलांना पैशाचा हिशोब यावा, व्यवहार ज्ञान समजावं, छान संकल्पना मांडली धुळाजीराव झिंबल विद्यालयानं.
आजच्या बाजाराविषयी तुम्हाला काय काय वाटतंय?
आजच्या बाजारात पोरांनी बऱ्यापैकी ग्रामीण भागात जे मिळणारे पदार्थ आहेत, चिंचा, मक्याचे कणीस, आळूची पाने, पुन्हा तांदूळाची भाजी, मोड आलेली मटकी, असे बरेच काय काय, पुन्हा शेवग्याची शेंग, आमटीची भाजी वगैरे असे बरेच पदार्थ, पुन्हा खाण्याचे पण पदार्थ भरपूर प्रमाणात पोरांनी आणले आणि यामुळं पोरांच्या व्यवहार ज्ञानात भर पडते आणि अतिशय चांगली संकल्पना आहे.
कोणकोणते? ठीक आहे, धन्यवाद. या बाजाराविषयी आपलं मत सांगा जरा.
शाळा म्हणजे समाजाचं लघुरूप असतंय आणि या शाळेमध्ये मग ती कोणतीही शाळा असो, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनं सर्वतोपरी प्रयत्न केला जातो. विद्यार्थ्यांना चार भिंतीच्या आत जसं ज्ञान देण्याचं काम शाळेमध्ये केलं जातं, त्याच पद्धतीनं त्यांच्या सर्व जाणीवा विकसित करण्याचं काम, मग त्या चार भिंतीच्या बाहेरच्या असोत किंवा चार भिंतीच्या आतल्या असोत, जाणीवपूर्वक काम करण्याचं काम शाळा करत असते. त्यातलाच एक भाग म्हणून विद्यार्थ्यांचं व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना गणितातल्या ज्या बेसिक क्रिया असतात, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ह्या चार भिंतीच्या आत तर शिकवल्या जातातच, परंतु प्रत्यक्ष व्यवहारामध्ये त्या क्रियांचा वापर कसा करायचा आणि विद्यार्थ्यांची जाणीव प्रगल्भ कशी होईल या दृष्टीनं एक प्रयत्न म्हणून श्री धुळाजीराव झिंबल विद्यालयामध्ये आज या चिमुकल्यांचा अभिरूप बाजार भरवण्यात आला. या पाठीमागचा उद्देश एवढाच होता की फक्त विद्यार्थ्यांना किमान बेसिक क्रिया ज्या आहेत त्या कळाव्यात, व्यवहार ज्ञान यावं, यासाठी आमच्या या विद्यालयाकडून एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आज राबवण्यात आला. या स्तुत्य उपक्रमासाठी आमच्या विद्यालयाच्या सन्मान्य मुख्याध्यापिका आदरणीय सौ झिंबल मॅडम, त्याचबरोबर या विद्यालयामध्ये ज्ञानदानाचं पवित्र
खटके सर, बाजारविषयी काय सांगताय तुम्ही?
बोला की आता. बोला बोला, हसू नका, त्यात दिसतंय ती.
एक नंबर छान झाला बाजार. मुलांना यातून व्यवहार ज्ञान मिळालं, त्याशिवाय विक्री केल्याचा आनंद त्यांना मिळालेला आहे. मुलांच्या सर्व सर्व मुलांच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय आणि एक समाधान त्यांना मिळालेलं दिसतंय. विक्री करणाऱ्यांना देखील समाधान झालेलं आहे आणि जे ग्राहक होते त्यांना सुद्धा समाधान मिळालेलं आहे. यातून खरोखर मुलांना चांगल्या प्रकारचं ज्ञान मिळतंय व्यवहारी.
आता तुमच्या नोकरीमधला हा शेवटचा बाजार तुमच्या अखत्यारीत होत आहे. तुम्ही बाजारातनं काय काय खरेदी केलं किंवा बाजार कसा वाटला?
द्राक्षे खरेदी केली, परत भाजीपाला खरेदी केला. बाजार अतिशय उत्तम झाला. जास्तीत जास्त लहान मुलांनी जास्तीत जास्त खायचं तेवढं स्टॉल सगळं संपवलं.
झालं ना सर आता?
हो, झालं.